अशा लोकांना जर समजा लगाम लावायचं असेल, जर हे लोक कसे आता जात आहेत बघा, एक त्या साईडला दोन लाईन झालेले आहेत पहिलेच, आणि हा सिंगल रोड आहे, असं काही नाही की डबल रोड आहे हा. एक एक लेन जाण्यासाठी, एक लेन येण्यासाठी आहे, तरी पण लोकांनी दोन लेन बनवलेत. आता ट्रॅफिक झालं की आपल्या इथं होत असते. आणि त्याच्यानंतर हा रिक्षावाला चौथी लेन आणि हा टॅक्सीवाला तिसरी लेन, म्हणजे तिसऱ्या लाईनला पण रिक्षावाला ओव्हरटेक करून पुढे गेला आहे. म्हणजे बघा, समोरून जर मी फास्ट गेलो असतो तर आम्ही दोघं धडकलो पण असतो, पण मी जागेवरती थांबलो आणि मला मी व्हिडिओ बनवला आहे, मोबाईल यूज केला मी तिथं ड्रायव्हिंग करताना मी थांबलो आहे, लिटरली थांबून मी मोबाईल यूज केला आहे आणि हा व्हिडिओ बनवायचाच होता. तर याच्यावर एकच उपाय आहे, प्रशासनानं काय केलं पाहिजे की दर सिटीमध्ये दहा ते बारा पोलीस नियुक्त केले पाहिजेत. जे लोक असे उलट्या साईडनी, रॉंग साईडनी चालतात त्यांच्यावरती डायरेक्ट मोठा दंडाची कारवाई, पहिल्यांदा छोटा करा, त्याच महिन्यात किंवा त्याच आठवड्यात जर दुसऱ्या वेळेस भेटला तर त्याच्यावरती मोठ्या दंडाची कारवाई केली पाहिजे.